झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार जने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट.
हा जाऊ दा हा.
नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड. जशी इंस्टावर लाव आणि कमेंट करत पाहिन, करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान.
धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे वेकल्या डोनी कान्हा रे, जाऊ दे.
राहू दे, हा जास्त राहू दे.
माझे मनान वादळ उठतय, तुझ्यासाठी जीव तुटतय. तू नेसून ये नऊवारी, तुला गावाच्या नाक्यावर भेटतय.
हा राहू दे जास्तीचा.
कसा सोसाट सुटलंय वाऱ्या, कसा सोसाट सुटलंय वाऱ्या, गनवरा पाहिजे गोऱ्या गोऱ्या, गनवरा पाहिजे गोऱ्या गोऱ्या. सोसाट सुटलंय वाऱ्या, कसा सोसाट सुटलाय वारा ग नवऱ्या पाहिजे गोरा गोरा ग नवऱ्या पाहिजे.
Don't वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण गिवण नको, फक्त चहा आणि खारी. लय भारी मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी. नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी काजू पतली, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं तगड. एव्हरीबडी नोज आपण दोघ, जशी तू आहे बुक आणि मी तुझा कवर. पुरी करीन तुझी हर एक विश. डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
गेली मांजे गेले ग मांजे. अग बया मांजे, अग ग ग ग ग ग
कुठून आवाज येतोय? ऐकायला नाही.
गेली.
हा इथे आहे. अरे काय झालं काय? तू रडतोयस कशाला दादा?
अरे मांजी गेली.
कोण गेले तुझी सांग.
अरे मांजी गेली.
कोण?
अरे ती समीराच्या लग्नात होती.
मग ती कुठे गेली कुठे?
अरे नाही माहिती रे बाबा.
तू आठवणी सांग.
भारतीताईच्या पण लग्नात होती.
कोण होती?
अरे मांजी ती होती.
कोण ती होती तेच सांग मला.
अरे ती होती.
मला र- रडू दे, नाही तर मारायचा.
दादाची गेली. गेली माझे. अगं गेली.
अरे खरं कुठे रडताय की काय?
कुणाचा आवाज येतोय? ते दिसत नाही. अरे अरे बाबा, तुम्ही का रडताय?
हा रडतोय म्हणून मी रडतोय.
अरे बाबा, तू का रडतोय?
अरे माझी गेली. अरे माझी होती ती गेली. अरे ती गेली.
कुठे गेली?
अरे चितगाला वडापाव खात होता तेव्हा पण ती होती.
अरे मग गेली कुठे?
अरे नाही माहिती रे बाबा माझ्या.
मला पण रडू दे.
मानी गेली.
अरे हा आवाज कुठून येत आहे? दादा काय झालं, तू का रडतोस? दादा काय झालं, तू का रडतोस? हा रडतोय म्हणून मी रडतोय. दादा तू का रडतोस?
अरे मानी गेली.
कोण गेली?
अरे ती मानी होती ती गेली.
कुठं होती? कोण होती?
अरे ती मानी होती.
अरे कोण होती पण नाव तर सांग. अरे ती दादाचीच होती, आपली काय?
ती मानीच होती. देवाला गेला तेव्हा पण ती होती, मंडणगडला पण होती, पण ती कुठे गेली? अरे मानी गेली रे बाबा गेले.
कोण गेली? अरे कोण गेली? दादाची गेली. रडा.
अरे रडा रडा गेले मांजी.
गेली, दादाची गेली.
अरे गेली. अरे मानी गेली. आ, मानी गेली. अरे गेली.
अरे दादा तुझी गेली.
अरे मानीच गेली.
दादाची गेली. दादाची गेली, आलीच ना परत.
अरे गेली ती गेली, मला एकट्याला सोडून गेली. अरे मानी गेली. अरे मानी गेली.
दादा गेल्यावरती काय टोपी घालतात? माझ्याकडे पण आहे, मी पण घालतो. ही बघ दादा, ही बघ दादा.
अरे गेली, तिला आणला बाई, आणला इकडून आणला. आ, मानी गेली.
गेली गेली.
अ मानी, अरे आता
अरे गेली दादाची, दादाची गेली.
ए मानी भेटली, ए मानी भेटली, बघा भेटली तर गेली, बघा भेटली. ए
तू ह्याच्यासाठी रडत होतास? थांब इथं, तू थांब. तू ह्याच्यासाठी रडत होतास.
मग माझी एकोणती एक होती ती.
हे लाईट बंद करू नको रे.
हे मारा आता.
ए ही बंद करूच नको रे.
हिरोईन थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेन लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन.
माझी चाशनी, तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज मी म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली, पैंजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कारवी, चांदीचं कंगण, सोन्याचं गंठन करीन गिफ्ट करत मजाक मी. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
गेली माझी सख्खी बायको गेली, आता गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे, अगं ये हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेते? कर्ज मी फेडणार होतो ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मडवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिन.
अव दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमाट होती तिला. अगं या हौशे, बोलला काहीतरी, काय पाहिजे ते बोलला ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, क्रीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रभूची साडी आणू का ग हौशे, न्यायला गाडी आणू का ग हौशे?
अहो ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आणखी गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली. दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बर? मला वाटत नाही तर. अग नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी मल्या बोर. हौशे ये हौशे, उठू नको मला का, मला लय भ्या वाटतंय बघ. घट्ट नाही लावून बांधावर, उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, तिला पाहून माझं अंग झालं या जड. काय करू मी उठते छाती धडधड.
ए बाबा घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठत्यात होय? येडा कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरू मी कुठवर येड बघा लई झाली. अहो गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे सपनात येऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको, मला चुरणीला लावू नको आणि तर भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट स्वर्गात जाऊ हौशे, इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे, आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साऱ्या सवतीला देणार नाही ग हौशे.
दादा ए दादा, आता बस झालं, लय वेळ झाला बघ. अरे सारे लोक खोळंबल्यात, पोटात आग पडली बघ, चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतोय येड्यावानी? चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
किती प्रेम मी करते सांगू शकत नाही, तुझ्या विना माझा एक दिवस निघत नाही. रोज रोज तुला भेटावंसं वाटतं आणि इथं तुला मला भेटायला आहा जरा माझं ऐकून घ्या, मला नवा फोन घेऊन द्या. फुल आहे मला बँकमध्ये बॅलन्स आणि नसेल तर लोन.
दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली नि कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे.